दिवाळीच्या आधी होणार या राशींचा सुवर्णकाळ, मान सन्मान आणि पैसाच पैसा.
तेवीस सप्टेंबरपासून बदलणार या तीन राशींचे नशीब, अचानक होणार धनलाभ आणि मिळणार अपार पैसा.
तर जाणून घेऊया अशा तीन कोणत्या राशी आहेत ते.
या तीन राशीपैकी जर मित्रांनो तुमची रास असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
शनिदेवाप्रमाणेच गुरु ही वेळोवेळी गोचर करो, ज्यांचा परिणाम मानवी जीवनावर होतो.
तर जाणून घेऊया अशा कोणत्या तीन राशी आहेत.
नवरात्रीच्या दरम्यान गुरु ग्रह वक्री होणार आहे.
दैदिक ज्योतिषशास्त्रानुसार तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस ला बुध आणि केतू एकत्र येत असल्यामुळे तीन राशींचे
नऊ ऑक्टोबर सकाळी दहा ते एक वाजेपासून वृषभ राशीमध्ये गुरु वक्री होऊन होईल आणि पुढील वर्षी दोन हजार पंचवीस फेब्रुवारीपर्यंत या स्थितीत वृषभ राशीत भ्र भ्रमण करत राहील.
वर्षानंतर तयार होत आहे, ज्यामुळे तीन राशींना याचा अचानक धनलाभ होऊ शकतो आणि त्यांना जीवनात भरपूर यश मिळू शकते.
अशा स्थितीत गुरु ग्रहाची उलटी हालचाल सर्व राशीच्या लोकांवर परिणाम करेल. पण अशा तीन राशी आहेत ज्या नशीब नशीब यावेळी चमकू शकते, संपत्ती आणि मान सन्मान वाढ होऊ शकते.
बुध ग्रह जेव्हा कोणत्याही व्यक्तींच्या कुंडलीमध्ये शुभ स्थानावर असतो तेव्हा व्यक्तीला अचानक धनलाभ होऊ शकते.
चला तर जाणून घेऊया कोणत्या अशा तीन राशी आहेत त्या भाग्यशाली राशी आहेत.
केतू हा एक छाया ग्रह आहे. अशात या युक्तीचा चांगला फायदा राशीचक्रातील काही राशीवर दिसून येईल.
यामधल्या जर तुमच्यात एक राशी असेल कुठली तर तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
त्या नशीबवान राशी कोणत्या हे आज आपण जाणून घेऊया.
तर सगळ्यात पहिले राशी आहे मिथुन. मिथुन राशी गुरु वक्री झाल्याने मिथुन राशीच्या लोकांना फायदा मिळेल, कारण गुरु तुमच्या राशीपासून बाराव्या स्थानात वक्री होईल.
तर नंबर एकला आहे कन्या रास. कन्या राशीच्या लग्न भावामध्ये बुध केतूची युक्ती निर्माण होत आहे, ज्यामुळे या लोकांचा आत्मविश्वास अचानक वाढेल.
तसेच तुमच्या संक्रमण कुंडलीत समाप्त आणि कर्मस्थानामध्ये आहे, ज्यामुळे या काळात तुम्हाला नवीन आणि उत्तम प्रकल्प मिळ मिळतील आणि हा काळ तुमच्या जीवनात सकारात्मक वाढणारा मानला जातो.
या लोकांना अचानक धन लाभ होऊ शकते, ज्यामुळे त्यांचा आनंद गगनात मावेनासा राहील. त्यांना नशिबाची साथ मिळू शकते, ज्यामुळे प्रत्येक कामात यश मिळेल. करिअरच्या दृष्टिकोनातून विचार केला तर या लोकांच्या मेहनतीचे फळ मिळेल, त्यांच्या मनाप्रमाणे गोष्टी घडतील आणि याचा लोकांना भरपूर लाभ होईल.
नोकरीमधील कामाच्या चांगला संधी मिळतील आणि तुम्हाला अचानक प्रलंबित पैसे मिळू शकतात. तसेच या काळात व्यावसायिकांना चांगले पैसे मिळू शकतात. तसेच नवीन ऑर्डर मिळू शकतात.
तर नंबर दुसरी रास आहे धनु.
त्यांचा वेळी यावेळी तुमचे तुमच्या वडिलांबरोबर नाते मजबूत पण होईल.
धनु राशीच्या कर्मभावात ही युक्ती तयार होत आहे, ज्यामुळे
तर नंबर दोन आहे राशी कर्क. कर्क राशींच्या लोकांसाठी गुरुची वक्री चाल अनुकूल ठरू शकते, कारण तुमचा गोचर कुंडलीतील उत्पन्न स्थानात गुरु ग्रह वक्री होणार आहे.
व्यवसाय करणाऱ्या राशींच्या लोकांना याचा चांगलाच फायदा होऊ शकतो. ज्या लोकांचा नोकरी नाही किंवा नोकरीच्या शोधात आहेत त्यांना चांगली नोकरी मिळू शकते.
त्यामुळे यावेळी तुमचा उत्पन्नाचा प्रचंड वाढ होऊ शकतो.
व्यवसायात वाढ होईल. हे लोक नवीन काम सुरू कर करू शकतात.
तसेच उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होऊ शकतात.
कुटुंबात विशेष वडिलांचे सहकार्य लाभेल.
त्याचवेळी तुम्हाला नोकरीमध्ये पदोन्नती मिळण्यासाठी शक्यता आहे.
नंबर तीन आहे रास मकर. मकर राशींच्या नवव्या भावात बुध आणि केतूची युक्ती निर्माण होत आहे, ज्यामुळे या राशीच्या लोकांना नशीब पलटू शकते.
तुम्ही पैसे वाचवू शकाल आणि तुम्हाला व्यवसायाचा अनेक पटीने नफा मिळेल. तसे या काळात तुम्हाला गुंतवणुकीतून नफा मिळण्याचा शक्यता आहे.
त्यांच्या कार्यक्षेत्राच्या जोरावर हे कठीण कामातून मार्ग काढतील, अडकलेले कामे मार्गी लागतील आणि त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होणार.
तसेच या काळात व्यापारी कोणतेही मोठे व्यावसायिक सौदे करू शकतात.
देश विदेशात प्रवास करण्याचे योग्य योग दिसून येतील.
तर नंबर तीन आहे वृश्चिक राशी. गुरुची वक्री चालू तुमच्यासाठी शुभ सिद्ध होऊ शकते, कारण गुरु हा ग्रह तुमच्या राशीतून समाप्त स्थानात विक्री होणार आहे.
तर मित्रांनो, या तिन्ही राशीपैकी जर तुमची रास असेल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
तसेच गुरु हा धनाचा स्वामी आणि तुमचा गोचर कुंडलीतील पाचवे घर.